नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा तुम्हाला मिळाला आहे का नाही हे तुम्ही कसं चेक करायचं, त्याचा स्टेटस कसा चेक करायचा, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या कम्प्युटरवर, लॅपटॉपवर ते कसं चेक करू शकता अगदी सोप्या पद्धतीने आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर चला मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. तुमच्या मोबाईलचं गुगल असेल किंवा लॅपटॉप, कम्प्युटर, कुठल्याही गुगलच्या इथे येऊन तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. ही वेबसाईट येते बघा. ही वेबसाईट आल्याच्यानंतर NSMNY ह्या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर खाली हे असं ओपन होईल, नमो शेतकरी महानिधी योजना, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर ह्या असा डेस्कटॉप ओपन होईल. यामध्ये इथं लॉग इन, बेनिफिशरी स्टेटस, ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाची प्रोफाईल ओपन होईल. ही ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर हे टाकायचं. तर सर्वप्रथम तुम्हाला हा मोबाईल नंबर ठेवून तुमचा जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली हा जो दिसतो हा भरायचा आहे. हे भरवल्याच्या नंतर याला गेट डेटा याला सिलेक्ट करायचं आहे. तर यावेळेस ज्यावेळेस आपण हे करतो तर वेबसाईट ओपन व्हायला थोडासा वेळ घेते. एकदा वेबसाईट ओपन झाली की तुमच्या लक्षात येतील बघा. येस मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हा जो प्रोफाईल आहे तुमचा मोबाईल नंबर टाकून तो ओपन झालेला आहे. यामध्ये बघा तुमचं नेम आले असेल, स्टेट महाराष्ट्र, व्हिलेज पारनेर किंवा व्हिलेज जे काही असेल ते तुमचं कुठलंही असू शकतं, व्हिलेज कुठलंही येऊ शकतं. त्यानंतर रजिस्ट्रेशन मोबाईल किंवा इकडे डेट हा आलेला आहे. त्यानंतर PFMS bank status म्हणजे जो काय बँक स्टेटस आहे तो सक्सेस दाखवतो आहे. म्हणजे यामध्ये तुमचं जो ओपन झाल्याच्या नंतर तुमचा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर पण इथे दाखवतो, जो तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे तो, डिस्ट्रिक्ट असेल जे काय तुमचं डिस्ट्रिक्ट असेल ते, होम ॲड्रेस असेल. हे झाल्याच्या नंतर खाली बघा फंड डिस्ट्रीब्युट डिटेल्स, म्हणजे तुमचं डिटेल्स फंड म्हणजे ते डिटेल्स कशा प्रकारे आहे आणि कसं सक्सेस झालेलं आहे. तर मित्रांनो, दुसरा आणि तिसरा इन्स्टॉलमेंट इथं सक्सेस दाखवतो आहे. हे बघा, आता दुसरं इन्स्टॉलमेंट आणि तिसरं इन्स्टॉलमेंट सक्सेस दाखवतं आहे, फर्स्टवाला पण सक्सेस दाखवतं आहे. तर हे बघा, बँक नेम जे असेल ते तुमचं ते दाखवत आहे. त्यानंतर दुसरी जी डेट आहे सेकंड इन्स्टॉलमेंट आणि थर्ड इन्स्टॉलमेंट, यामध्ये बघा सेकंड इन्स्टॉलमेंट कुठल्या तारखेला झालं आहे आणि किती वाजून किती वेळ तुमच्या अकाउंटवर पैसे पडलेत ते दाखवते इथं टायमिंग. त्यानंतर तिसरी इन्स्टॉलमेंटमध्ये पण तेच आहे, कुठल्या तारखेला जमा झालं आहे आणि किती दाखवत आहे. त्यानंतर खाली बघा UTR number असेल तो पण आहे. त्यानंतर ट्रान्झॅक्शन दाखवत आहे. तर ट्रान्झॅक्शन फेल झालेले आहेत का? तर तुमचे कुठलेच ट्रान्झॅक्शन फेल नसतील. जे काही तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे तर यामधल्या ह्या प्रोफाईलमधलं ट्रान्झॅक्शन तर फेल दाखवत नाही आहे. FTO pending reason, तो पण काय रिझन वगैरे काय दाखवत नाही आहे. तर यामध्ये जे काय पेमेंट स्टेटस आहे, म्हणजे तुमच्या प्रोफाईलचा पेमेंट स्टेटस काय जो आहे तो यामध्ये बघू शकता तुम्ही. पेमेंट हा फर्स्ट इन्स्टॉलमेंटचा पण सक्सेस आहे, सेकंड इन्स्टॉलमेंटचा पण सक्सेस आहे आणि थर्ड इन्स्टॉलमेंटचा पण सक्सेस आहे. आता बँक नेम जे तुमच्या डिस्ट्रिक्टनुसार असेल ते असेल आणि डेट बघा कुठल्या डेटला जमा झालं आहे, कसं जमा झालं आहे. तर मित्रांनो, हे होतं छोट्या पद्धतीने अगदी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही तुमचा बँक स्टेटस चेक करू शकता, तुम्हाला किती पैसे मिळाले आणि तुम्हाला एक सक्सेस कुठपर्यंत इन्स्टॉलमेंट मिळाली, अशी ही माहिती होती. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.